श्री स्वामी समर्थ. या गोष्टी अचानकपणे दिसणे असतो देवाचा शुभ संकेत. लाखात एक आहे तुमचे भाग्य. एक. पूजा करतेवेळी जर दिव्याची ज्योत अचानकपणे फडफडू लागली तर. दोन. देवासमोर लावलेल्या अगरबत्तीचा धूर देवाच्या मूर्तीकडे जात असेल तर. एक. ज्या लोकांचे भाग्य त्यांच्यासोबत असते त्या लोकांना यश नक्कीच मिळते. दैनंदिन जीवनात अशी अनेक चिन्हे असतात ज्या की आपल्याला संकेत देत असतात की तुमचं भाग्य तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यावर देवाची कृपा नेहमी आहे. जर तुम्हाला पण खाली दिले गेलेले संकेत मिळत आहेत तर तुम्ही समजून जा की तुम्ही भाग्यवान आहात आणि तुम्ही जे कार्य हाती घ्याल तर ते फक्त यशस्वीच होईल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन. दुधाचे दिसणे. सकाळी उठताच जर अचानक दूध किंवा दही दिसले तर समजून जा की तुम्ही भाग्यवान आहात आणि नशीब तुमच्यासोबत आहे. जर तुम्ही सकाळच्या वेळी कुठे जात असाल आणि समोरून जर कोणी दूध घेऊन येत असेल तर हे सुद्धा शुभ संकेत म्हणून मानले जाते. तीन. दिव्याची जोरात वात जळणे. पूजा करतेवेळी जर तुमच्याकडून लावलेल्या दिव्याची ज्योत जोरात चालू लागली आणि दिवा हा चांगल्या प्रकारे जळायला लागला तर हा देखील शुभ संकेत मानला जातो आणि ह्याचा अर्थ असा होतो की तुमच्यावर देवाची कृपा आहे. चार. अगरबत्तीचा धूर. देवाच्या समोर लावलेल्या अगरबत्तीचा धूर जर देवाच्या मूर्तीकडे जात असला तर त्याचा अर्थ असा आहे की तुमचे भाग्य तुमच्या सोबत आहे. सहा. दगडगोटे मिळणे. घराजवळ खोदकाम केल्यास जर जमिनीच्या आत जुने दगड सापडल्यास हा शुभ संकेत मानला जातो. अशाच प्रकारे जर संपूर्ण वीट खोदकामाच्या वेळेस सापडली तर याचा अर्थ असा होतो की तुमचे घर हे तुमच्यासाठी खूप भाग्यवान आहे. सात. गायीचे येणे. घरासमोर घराच्या जर अचानकपणे पांढरी गाई आली तर याचा अर्थ असा की देवाची तुमच्यावर कृपा आहे. गाय ही घराच्या बाहेर आल्यावर तिची सेवा करावी आणि तिला चपाती नक्की खाऊ घालावी. आठ. पक्ष्यांचे येणे. घराच्या गच्चीवर जर पक्षी येत असतील तर हे शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरी देवाचा वास आहे आणि देव तुमच्यासोबत आहे. पक्षी आल्यावर त्यांना तुम्ही पाणी व अन्न जरूर द्यावे.
नऊ. घर प्रत्येक वेळेस चमकत राहणे. ज्या लोकांच्या घरात लोक येत जात असतात त्या घरातल्या लोकांचे भाग्य चमकत राहते. यामुळे तुमच्या घरी जर पाहुणे येत असतील तर याला पण शुभ संकेत मानले जाते आणि याचा अर्थ असा पण आहे की तुमच्या घरातील बरकत अजून टिकलेले आहे. दहा. स्वप्नात देव दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात देव दिसले किंवा तुम्ही स्वप्नात कोणत्या तरी देवदेवतांशी बोलत आहात हे दिसले तर हा शुभ संकेत असतो. याचा अर्थ असा होतो की देव तुमच्यासोबत आहे आणि देवाची कृपा तुमच्यावर आहे. अकरा. मंदिराचे दिसणे. स्वप्नात मंदिर दिसणे वा पूजा करणे हे पण भाग्यवान होण्याचे संकेत आहेत. या संकेताचा अर्थ असा होतो की तुमचं नशीब हे खूपच चांगलं आहे आणि तुम्हाला जीवनात केवळ बढतीच मिळेल. प्रत्येक वाटेवर देव तुमची साथ देईल. बारा. ताऱ्यांचे दिसणे. स्वप्नात तारे दिसणे हे पण एका प्रकारचे संकेत आहे की तुमचे नशीब लाखात एक आहे आणि तुमचे भाग्य तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.